तू तर खूप मुलांसोबत झोपली असशील, तुझ्या रूमवर तर मुलं येत असतील, पन्नास एक मुलांसोबत तर झोपलीच असशील, मग धंदा करता का? त्यांना सेक्शुअली अब्यूज केलं गेलं, त्यांना धमकी सुद्धा दिली गेली. पुरुष जो होता जो यांच्या बेडरूमपर्यंत गेला, त्याने त्यांचं कपाट पाहिलं, त्याच्या कपाटातले इनरवेअर्स पाहिले, तो तर पोलीस पण नव्हता. सतत जातीवरून बोलले, तुझी जात काय, मग तू ह्या जातीची आहेस का, मग तुझ्या जातचे लोक असेच असतात, मग तुझी जात काय. फोटो पाहून चॅटिंग बघून असं विचारलं गेलं की सांग याच्यातला तुझा बॉयफ्रेंड कुठला आहे. ते लेडीज पोलीस ऑफिसर आहे, तिथे त्या मुलीच्या अंगावर एका पुरुषाने धाव पुरुष ऑफिसरने धावून जायची गरज काय होती? एका रात्रीसाठी एका मुलीला मदत करणं, राहायची मदत करणं हा जर गुन्हा असेल तर याच्या पुढे मुलींना मदत करायची का नाही मदत?
की तुम्हाला गुन्हा दाखल करून घ्यावाच लागतोय.
पुण्यातील कोथरूडमध्ये काल एक धक्कादायक प्रकार उघड उघडकीस आलेला आहे. या प्रकरणामध्ये तीन मुलींवरती पोलिसांनी खरं तर विनयभंगासारखा प्रकार जो आहे तो केलेला आहे. यामध्ये जातीवाचक शिव्या देण्यात आलेल्या आहेत व त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. नेमका प्रकार काय घडलाय, त्यांना ज्यावेळेस चौकशीसाठी बोलून घेण्यात आलं होतं त्यांच्यासोबत नेमकी कशी वागणूक देण्यात आलेली आहे, त्यांची सहकारी मैत्रीण आपल्यासोबत आहेत. श्वेताजी, काय सांगाल, नेमकं कशा पद्धतीने चौकशीमध्ये तुमच्याशी वागणूक करण्यात आलेली आहे?
एका चौकशी संदर्भात ते म्हणजे मुली माझ्या मैत्रिणींना तर माहीत पण नव्हतं चौकशीसाठी नेण्यात आलंय. डायरेक्ट त्यांच्या रूममध्ये घुसून सगळं चेक बिक करून त्यांचं बेडरूमपर्यंत घुसून पुरुष पोलीस ऑफिसर जे सिव्हिल ड्रेसमध्ये जे पोलीस आहेत ते पण त्यांना माहीत नव्हतं, त्यांनी हे सगळं चेक केलंय. नंतर माहीत झालं की त्यांच्यासोबत एक पुरुष जो होता जो यांच्या बेडरूमपर्यंत गेला, त्याने त्यांचं कपाट पाहिलं, त्याच्या कपाटातले इनरवेअर्स पाहिले, तो तर पोलीस पण नव्हता. आणि अशा पद्धतीने डायरेक्ट घरात घुसून, म्हणजे जर चौकशी असेल, तुम्हाला चौकशी करायची असेल तर तुम्ही त्याची परमिशन घेतली की आम्हाला चौकशी करायची, वॉरंट असेल तुमच्याकडे, ते काहीच नसताना त्यांना सरळ रूममधून उचललं, त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. एका मैत्रिणीला आमच्या तर त्या कामाच्या ठिकाणावरून उचललंय, त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला चौकशीच्या चौकशी करतोय म्हणून वरच्या रूममध्ये नेलं. त्या वरच्या रूममध्ये त्यांच्याकडे सीसीटीव्ही पण नाहीये. त्यांनी तिथे त्यांना मारहाण केली, सतत जातीवरून बोलले, तुझी जात काय, मग तू ह्या जातीची आहेस का, मग तुझ्या जातचे लोक असेच असतात, मग तुझी जात काय, मग तू महार आहेस का मांग आहेस, मग ठीक आहे, मग महार मांगाचे लोक असेच वागतात, असं बोललं गेलं. चौकशीच्या नावाखाली तिचा मोबाईलचे चॅटिंग सगळ्यांसोबत ऐकले गेले, वाचले गेले, त्यातले फोटोज बघितले गेले, व्हिडिओज बघितले गेले. ते फोटो पाहून चॅटिंग बघून असं विचारलं गेलं की सांग याच्यातला तुझा बॉयफ्रेंड कुठला आहे, तू इथं ह्या ह्या मुलांशी बोलतेस, तू तू तर असे कपडे घालतेस आणि स्टायलिश राहतेस, तुला बाप नाही म्हणून तू अशी वागतेस का, वाया गेल्यासारखं वागतेस का, तू तर खूप मुलांसोबत झोपली असशील, तुझ्या रूमवर तर मुलं येत असतील, पन्नास एक मुलांसोबत तर झोपलीच असशील, मग तुम्ही धंदा करता का, तुम्ही रंडीबाजी करता का, तुमच्यासारख्या मुली बाहेरून येतात, अशी घाण करतात आणि ती घाण आम्हाला निस्तरावी लागते पोलीस स्टेशनला. ही वाक्य आहेत प्रेमा पाटील मॅडम कोथरूड पोलीस स्टेशनच्या ए पी आय.
कॉन्स्टेबल ज्या होत्या संभाजीनगर पोलीस स्टेशनच्या संजीवनी शिंदे, ते जे संभाजीनगरहून पोलीस ऑफिसर आलेले होते P S I Amol Kamthe, त्या ह्या मुलीच्या अंगावर धावून गेले. जिथे लेडीज पोलीस ऑफिसर आहे तिथे त्या मुलीच्या अंगावर एका पुरुषाने धाव पुरुष ऑफिसरने धावून जायची गरज काय होती? हे सगळं यांच्यासोबत घडलं. आमचं एवढंच म्हणणं होतं त्या रात्री की त्यांना सेक्शुअली अब्यूज केलं गेलं, त्यांना धमकीसुद्धा दिली गेली की तू आम्हाला, तिने प्रश्न विचारले की तुम्ही आम्हाला असं नाही करू शकत, तुम्ही असं नाही वागू शकत आमच्यासोबत, आम्ही गुन्हेगार नाही आहेत. तर म्हटले तू तुझा असा ॲटिट्यूड आहे, तू प्रश्न विचारते तर तुझा एखाद दिवशी मर्डर होईल, हे म्हणतायत प्रेमा पाटील मॅडम. तर नंतर म्हणताय तुझं कॅरेक्टर लूज आहे, तुला आयुष्यात कुठलाच पोलीस ऑफिसर कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, तुझं करिअर आम्ही बर्बाद करू, परत जातीवर. तर हे झालंय. आता दुपारी तीन वाजता त्या दोन मुलींना नेलंय, रात्री आठ पर्यंत तिथे बसवून ठेव, उभं केलंय, बसवलं, तुझी लायकी नाहीये बसायची म्हणून उभं केलंय, पाणी विचारलं नाही. एका मैत्रिणीला सकाळी अकरा वाजता त्यांनी तिच्या ऑफिसमधून घेतलं होतं, रात्री साडे अकरा वाजता सोडलंय.
ह्या सगळा प्रकार घडला तो एका मुलीला तुम्ही आश्रय दिला किंवा त्या मुलींनी आश्रय दिला म्हणून संभाजीनगरचा.
काही एक मुलगी जी आपण वैष्णवी हगवणेचं प्रकरण आपल्यासोबत नवीन आहे, समोर आहे, आताच आहे, साधं प्रकरण आहे. आपण म्हणतो एखादी मुलगी मरून जाण्यापेक्षा तिला त्या वेळेवर मदत मिळाली असती की असंच आपण चर्चा केली ना त्याच्यानंतर, आणि अशीच चर्चा असली पाहिजे.
हम्म, हम्म.
एक मुलगी सासरच्या जाचाला कंटाळून पुण्यात आली, ती कुठे, आणि ती बालिक मुलगी होती, तिचं शिक्षण झालं होतं, ती व्यवस्थित जॉब बीब करत असणारी मुलगी होती, ती पुण्यात आली आणि तिची तिची राहत होती. तिला याच्या तिला तिच्या सासऱ्यांची भीती वाटत होती की ती इथे आणि तिला मारून टाकतील म्हणून ती मदत कुठून आपल्याला कायदेशीर मदत मिळेल का म्हणून तिने एन जी ओचे नंबर घेतले.
हम्म.
आम्ही आता सोशल सेक्टरमधल्या काम करणाऱ्या मुली आहेत, आमचा नंबर, आमच्या मैत्रिणीचा नंबर तिच्याकडे गेला की हे सोशल वर्कर, हिला कॉन्टॅक्ट करून बघ.
हम्म.
तिने माझा नंबर दिला, मी तिला ॲडव्होकेट परिक्रमा खोत आहेत त्यांच्याकडे घेऊन आले की काय करता येईल, हिला भीती वाटते.
हम्म.
तर आम्ही ती तिला पोलीस कंप्लेंट करायची नव्हती, ती म्हटली पोलीस कंप्लेंट केली तर घरच्यांना कळेल आणि ते परत मला त्रास देतील, घेऊन जातील.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही तिला सांगितलं महिला आणि बालकल्याण विभागाचं वन स्टॉप सखी सेंटर असतं, जे शेल्टर होम आहे महिलांसाठी, पीडित महिलांसाठी, त्या तिथे राहू शकतात, ते सेफ असतात.
हम्म.
तिथे तिची कंप्लेंट रजिस्टर केली आम्ही. एक वीस एक दिवसापूर्वीची घटना आहे. त्याच्यानंतर तिने मोबाईल वगैरे चेंज केला असेल, काही झालं असेल, माझा आणि तिचा कॉन्टॅक्ट राहिला नाही. तिने अचानक कॉल केला एक दिवस की दीदी मला एक दिवस राहायची व्यवस्था पाहिजे, तुझ्या मैत्रिणीच्या रूमवर होईल का? आणि ती व्यवस्था फक्त ह्या पोरींनी केली. ती रात्री दहा वाजता, एकतीस तारखेला रात्री दहा वाजता त्या पोरींच्या रूमवर गेली, नऊ दहाच्या सुमारास काहीतरी, आणि सकाळी बारा साडेबाराच्या सुमारास तिथून निघून पण गेली आहे.
हम्म.
एका रात्रीसाठी एका मुलीला मदत करणं, राहायची मदत करणं, हा जर गुन्हा असेल तर याच्या पुढे मुलींना मदत करायची का नाही मदत, हे तुम्ही सांगा.
हम्म. आता या सगळ्यामध्ये ज्यावेळेस हा सगळा प्रकार माध्यमांसमोर आला त्यावेळेस ते rohit pawar असतील किंवा Sujat Ambedkar असतील, अंजली आंबेडकर असतील, यांनी त्या आयुक्त आयुक्तालयाच्या कार्यालयांमध्ये आले, ते त्यांच्या आयुक्तांसोबत चर्चा झाली, उपायुक्तांसोबत. नेमकं त्यावेळेस त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलेलं आहे? आम्हाला असं समजतं की तुम्हाला कुठलं तरी एक पत्र देण्यात आलं आहे. नेमकं त्या पत्रात काय म्हटलेलं आहे? त्यांनी पोलिसांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला करतायत का ते?
आम्ही एक तारखेच्या रात्रीपासून ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून फक्त एवढीच बेसिक मागणी करतोय की एफ आय आर दाखल करून घ्या. ते करून घेत नाहीयेत. आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनला दोन तारखेला होतो तीन चार तास. साधं मेडिकल करायचंय म्हणून मेडिकल लिस्ट द्या म्हणून आम्ही तिथे बसलो. तिथले जे आहेत देशमाने साहेब, त्यांनी ते पण दिलेलं नाही आम्हाला. आम्ही स्वतः जाऊन त्या पोरीचं मेडिकल, तिला मारलेलं आहे ना, मग तिचं मेडिकल करणं गरजेचं होतं, तर मेडिकल करून आलोय आम्ही स्वतः ससूनला जाऊन. आता इथले पोलीस ऐकत नाही म्हणून आम्ही कमिशनर साहेबांकडे जाऊ ना की कुणीतरी ऐकलं पाहिजे, तीन दलित पोरींवर इथे अत्याचार झालाय. आम्ही काल दिवसभर सकाळी अकरा पासून रात्री साडेतीन वाजेपर्यंत तिथे होतो. तुम्ही ज्यांची नावं घेतली ती सगळे नेते आमच्या सोबत होते बसलेले आणि आमच्यासोबत ते पण त्यांना म्हणत होते की इथे ह्या केसमध्ये डायरेक्ट, आणि आमच्यासोबत लिगल टीम म्हणजे ॲडव्होकेट होते, लिगल टीम असणारे लोक होते, ते डायरेक्ट सांगत होते की ह्या केसमध्ये डायरेक्ट ॲट्रॉसिटी दाखल होते, एफ आय आर दाखल होतो. त्यांनी वेगवेगळे अधिकारी त्यांचे आले, आधी एक अधिकारी, मग दुसरे अधिकारी, मग तिसरे अधिकारी, मग चौथे, मग ते एक एक दीड दीड तासाने यायचे. जसं काही म्हणजे ह्या ज्या मुली आहेत, ज्या पीडित आहेत, अत्याचारित आहेत, त्यांचा त्यांनी काहीच विचार केला नाही. त्यांना त्यांनी पूर्ण चौदा पंधरा तास तिथे बसवून ठेवलं पोलीस स्टेशनला, जेवण नाही, काही नाही, काही नाही. आणि शेवटी काय केलं, आम्ही म्हणतो एफ आय आर दाखल करा, नाही तर आम्ही इथून जात नाही. कारण की बेसिक मुद्दा आहे. आम्ही म्हणतोय का फाशीला लटकावा त्यांना तुमच्या ऑफिसर्सला, आम्ही म्हणतोय का त्यांना आताच्या आता कामावरून काढू टाका, आम्ही म्हणतोय का ते का, आम्ही काय म्हणतोय, साधं म्हणतोय की एफ आय आर दाखल करा.
कारवाईची मागणी.
शेवटी त्यांनी आम्हाला असं, आम्ही म्हटलं की तुम्ही लिहून द्या मग की आम्ही एफ आय आर दाखल करत नाही. मग त्यांनी लिहून दिलं की ॲट्रॉसिटी, त्यांनी ती ते पण खूपच मोघम असं लिहिलेलं आहे की ॲट्रॉसिटी, त्या मॅडम समजूनच सांगतील की ॲट्रॉसिटी आम्ही दाखल करू शकत नाही, आम्ही त्यांच्याकडून लिहून घेतलं.
नक्कीच मी पण काही ऐकलं ते काही सार्वजनिक ठिकाणी घडलेलं नाहीये, खाजगी ठिकाणी घडले, मग दाखल करता येत नाही. ॲट्रॉसिटी दाखल करण्याची नेमकी काय प्रोसेस असते ते एकदा लीगल बाजू जरा तुम्ही समजून सांगा.
ॲट्रॉसिटी दाखल करण्याची कुठलीच लीगल प्रोसेस, वेगळी लीगल प्रोसेस फॉलो करण्याची खरंच गरज नाही आहे, कारण हा कायदा मुळात आणि आपलं संविधान ह्या दोन्ही गोष्टी इतक्या सेल्फ एक्सप्लेनेटरी आहेत. हा कायदा हे सांगतं, माझ्या संविधानाने मला माझ्या विरोधात काही चुकीचं घडलं तर त्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा, त्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचा हक्क मला आहे, संविधानिक हक्क तो मला आहे. त्याच्या पुढे जाऊन हा कायदा असं सांगतं की अठरा अ या कायद्याचा अठरा अ हा कलम हे आपल्याला असं सांगतं की अशा स्वरूपाचा कुठलाही रजिस्ट्रेशन जर तुम्हाला प्रथम खबर अहवाल, फर्स्ट इन्फॉर्मेशनचं जर तुम्हाला करायचं असेल तर कोणतीही प्राथमिक चौकशी करण्याची आपल्याला गरज नाही. ती पीडित व्यक्ती, ती महिला असेल किंवा पुरुष असेल, ती जर तुम्हाला सांगते माझ्यासोबत हे घडलं तर पहिले तुम्ही एफ आय आर दाखल करून घेणं अपेक्षित आहे आणि मग त्या अनुषंगाने तुम्ही चौकशी करणं अपेक्षित आहे. हाच सेक्शन पुढे जाऊन आपल्याला हे सांगतं, no other process, no procedure other than that provided under this act or code shall apply. म्हणजे हे क्लिअर आहे की ॲट्रॉसिटीच्या संदर्भात ह्या कायद्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही कायदा किंवा दुसऱ्या कुठल्याही कोडचा वापर, इंडियन पिनल कोड आधी सुरुवातीला आपल्याकडे होता, त्यामुळे याच्यात कोडचा उल्लेख आहे, वापर करता येणार आपल्याला नाही. हा कायदा त्या दोन्ही गोष्टींपेक्षा किंवा त्या दोन कायद्यांच्या कायद्यांपेक्षा सुपरसीड करेल, लीगल भाषेत त्याला सुपरसीड करणं म्हणतात, ह्या कायद्याला प्राथमिकता देण्यात येईल. कारण हा एका विशिष्ट हेतूने, एका विशिष्ट उद्देशाने बनवला गेलेला कायदा आहे, जो जनरल कायदा नाही आहे. असं असताना तुम्हाला कोणतीही प्रायमरी प्रायमरी इन्क्वायरी करण्याची गरज नाही असं म्हणत नाहीये, करू शकत नाही, शॅल नॉटचं मॅन्डेट आहे सर. हा खूप बेसिक फरक आपण खरं समजून घेतला पाहिजे. करायची गरज नाही हा मुद्दा वेगळा, करू शकणार नाही हा मुद्दा वेगळा, तुम्ही करू शकत नाही असा हा कायदा सांगतोय. हा कायद्याच्याच पुढे याच्या अनुषंगाने जे अनेक जजमेंट्स आलेत, मद्रास हायकोर्टचे आपल्याकडे जजमेंट्स काही आहेत, सुप्रीम कोर्टचे आपल्याकडे जजमेंट्स आहे, मद्रास हायकोर्टचं परवा दिवशीचं लिटरली लास्ट वीकमधलं जजमेंट आहे, याच्यात पण परत परत हे सांगितलं गेलं. असं असताना ही पोझिशन इतकी इतकी क्लिअर असताना आम्हाला काल पोलीस स्टेशनमधनं हे पत्र दिलं गेलेलं आहे.
काय म- साधारण सांगितलं?
ह्या पत्रामध्ये स्पेसिफिक आमचे जे काही सगळे हे केलेले होते त्या अनुषंगाने तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथम दर्शनी घडलेली घटना किंवा घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथम दर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्यायसंहिता किंवा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचे दिसून येत आहे. तुम्ही याच्यामध्ये तथ्य शोधण्याचा प्रयत्न केला म्हणजे तुम्ही याच्यामध्ये इन्क्वायरी केली, तुम्हाला इन्क्वायरी करण्याचा अधिकार दिलाय कुणी? माझी एफ आय आर रजिस्ट्रेशन करून घेण्याच्या आधी तुम्हाला चौकशी करण्याचा अधिकार कायद्यात नाही, मग तुम्ही केली कशी काय?
मॅडम, मला तोच विचारायचं, जर आता पोलिसांनी जर ह्याच्यामध्ये चौकशी, जे आता यांनी जे लेटर दिलेलं आहे, आता याचं नेमकं पुढं काय, हा लढा नेमका कसा सुरू असणार आहे? कारण की त्या तीन मुलींची तशी परिस्थिती नाहीये किंवा प्रकृती सध्या तशी नाहीये, त्यांना भरपूर मानसिक आणि शारीरिक छळ झालेला आहे. असं असताना आपण त्यांची बाजू न्यायालयामध्ये कशा पद्धतीने नेणार आहोत आणि किंवा या पोलिसांवरती कारवाई करण्यासाठी पुढची प्रोसेस काय असणार आहे?
हे जे काही आम्हाला पत्र मिळालेलं आहे हे संदीप नारायण देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोथरूड पोलीस ठाणे यांच्या नावाने हे पत्र आहे. आम्ही आजही संविधानावरती आणि संविधान संवादावरती अढळ विश्वास ठेवतो, म्हणून आमची मागणी अजूनही हीच आहे माननीय सी पी साहेबांना की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घाला. कोथरूड पोलीस स्टेशनच्या सही शिक्क्याने आलेलं हे पत्रावरती सी पी ऑफिसमार्फत अजूनही कारवाई केल्या जाऊ शकेल. C P office C P साहेबांनी ठरवलं तर अजूनही याच्यावरती एफ आय आर दाखल होऊ शकेल. जर त्यांना हे करायचं नाहीये, हे या पत्रातनं दिसतंय. हे पत्र कोथरूड पोलीस स्टेशनचं जरी असलं तरी आम्हाला काल सी पी ऑफिसमधनं रात्री साडेतीन वाजता मिळालेलं आहे. जर तुम्हाला याच्यात आमची मदत करायची नसेल तर आम्हाला संविधानिक मार्गाने हा लढा इथनं पुढे असा सुरू राहणार आहे. डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्टात आम्हाला याच्या संदर्भातले महत्त्वाचे अधिकार आहेत. हायकोर्ट आणि पुढे अगदी सुप्रीम कोर्ट या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळ्या पातळीवर एकाच वेळी कदाचित मागे पुढे या सगळ्या माध्यमातून ही लढाई अशीच सुरू राहणार आहे.
नक्कीच मॅडम, ही लढाई तर सुरू राहील, मात्र या प्रकरणामध्ये कुठेतरी पोलिसांवरती राजकीय दबाव आहे असं तुम्हाला दिसतंय?
सर, राजकीय दबाव आहे नाही, राजकीय दबाव जर एखाद्या प्रकरणामध्ये पोलिसांवरती निर्माण केला जात असेल तर आपण या राज्याला पुरोगामी राज्य आणि आपल्या पुण्याला विद्येचं माहेरघर वगैरे हे सगळी काही विशेषणं लावून जे हे करतो, तिथे एखाद्या महिलेला म्हणजे चौकशी, आता माझी मैत्रीण जे श्वेता जे सगळं बोलली, हे चौकशीच्या कोणत्या पॅरामीटर्समध्ये बसतं, कोणत्या कायद्याअंतर्गत हे चौकशी करण्याचे अधिकार तुम्हाला आहेत? तुम्ही पोलिसांवरती एवढा दबाव म्हणजे सी पी छत्रपती संभाजीनगरच्या सी पी ऑफिसमधनं पाच लोकांचे एक विशेष पथक तयार केलं जातं, असं कुठलं जे काही राजकीय दबाव असेल सर, आम्हाला त्या बाकीच्या इंट्रिकसीजमध्ये, त्या बाकीच्या डिटेल्सच्या संदर्भात आमची म्हणणं मागणं कायद्याच्या बाहेर, संविधानाच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर नाही. त्या पुस्तक म्हणजे आम्ही जे आता मगाशी तुम्हाला ॲट्रॉसिटीचा कायदा दाखवला, ह्याच्याच अनुषंगाने एक जी आर आहे, हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा जी आर आहे आणि हा जी आर आहे तुम्हाला पुढे हेच सांगतंय की तुम्हाला गुन्हा दाखल करून घ्यावाच लागतोय. मग तसं जर तुम्ही करत नसेल तर तुम्ही कामात दिरंगाई केली याच्यावरती सुद्धा आम्ही वेगळा गुन्हा दाखल करून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपण पाहिलं की कोथरूडच्या प्रकरणामध्ये स्टार्टपासून ते एंडपर्यंत नक्की काय घडलं आणि आता सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, या सगळ्याचा आढावा आपण घेतला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.